आज काहीतरी नवीन घडणार होतं जे माझ्यासाठी पूर्णतः नवीन होतं. आज लोकांची गर्दी होणार होती. ओळखलं का काय होणार आहे ते? हां, आज भजन मंडळी येणार होती आणि त्यांच्यासाठी शेवपुरी आणि पाणीपुरीचा मस्त बेत ठरला होता. तयारीत वेळ कसा गेला कळलंच नाही आणि भजन मंडळी आली. कसलं भन्नाट आहे ना हे. मला खरंच खूप मजा आली. काय तो उत्साह, काय तो जल्लोष, सगळंच भारी होतं. भजन संपताच ही मंडळी दुसऱ्या घरी जाणार होती. रात्र मध्यरात्रीपर्यंत हा कार्यक्रम चालणार होता. हा अनुभव माझ्यासाठी खरंच खूप वेगळा होता. आज इथेच थांबू. पुढची गंमत पुढच्या व्हिडिओमध्ये.